आत्मा नमस्ते मॅडम. अं, खरं तर <laughs> मी रेकीला जॉईन झाले ते आईमुळे आणि माझी भाऊजाई जी तुमच्याकडे अं, रेकी फर्स्ट टू थर्ड आणि ग्रँड मास्टरही शिकल्या, टॅरो रिडिंग पण शिकल्या. त्यांनी मला खूप सांगितलं, फोर्स केला. ऍक्च्युली मी जेव्हापासून सुरू केलं ना, एक वेगळाच कॉन्फिडन्स म्हणजे आ- आलेला आहे आणि एक व्यक्ती म्हणून खूप विकास होतो ऍक्च्युली. म्हणजे ना अं, माणसा म्हणजे आता मी अशी बोलते ना, म्हणजे आता मी बाहेर जेव्हा जाते बोलते, तर प्रत्येक जण असं म्हणतात की तुझी बोलण्याची पद्धत सुद्धा खूप बदलली आता. म्हणजे असं खूप असं वेगळेपणा जाणवतो बोलण्यामध्ये सुद्धा, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी असते. म्हणजे अजून मला खूप काही अचीव्ह करायचंय, सुरुवात त्याची झालेली आहे, पण एक असं कॉन्फिडन्स लेवल प्रचंड वाढले आणि अग्रेशन खूप वाढलेलं आहे माझं. म्हणजे माहित नाही, अग्रेशन खूप अशी एनर्जी असते की नाही करायचंय, काहीतरी करायचंय. ते अग्रेशन लेवल प्रचंड वाढलेली आहे आता. आणि असं फुल कॉन्फिडन्स असतं की हे होणारच, हे करणारच आणि तो ब्रह्मांड मला साथ देणारच आहे, मी ते करणारच. म्हणजे ती कॉन्फिडन्स लेवल खूप जास्त वाढलेली आहे. कुठनं एवढी एनर्जी आहे ते माहित नाही, पण ते प्रचंड एनर्जी जाणवते. आणि एक व्यक्तिमत्व विकास जो म्हणतो ना, खूप विचारांची सांगड आपली ना खूप जास्त बदलते. त्यामुळे तो एक खूप चांगला अनुभव आहे. आणि ना एक आहे ना आपलं अ, की कुठे चुकतंय आणि कुठे बरोबर आहे हे बरोबर कळतं. म्हणजे ते चुकीचं जरी आपण इग्नोर जरी केलं ना, तरी ती बरोबर डोळ्यासमोर ती चूक येते आपल्या. म्हणजे आपण तिथे सांगू शकतो की नाही हे चूक आहे, हे बरोबर आहे. म्हणजे तो एक कॉन्फिडन्स लेवल खूप वाढलाय. जो आधी आपण असं म्हणायचो की नाही नको, समोरच्याला काय वाटेल, पण कधी कधी त्यावेळेस ती गोष्ट करणं खूप महत्वाचं असतं, तरच ती परिस्थिती बदलू शकते किंवा आपण आपले डिसिजन त्याच्यावर देऊ शकतो. तर हे खूप असं अनुभव आले मला. तर ते एक छान आहे. आणि मागे एक अनुभव म्हणजे मिस्टरांचा कम्प्युटर आहे ना, अं, म्हणजे लाईट गेली, बंद झाला आणि मग नंतर त्यांनी दोनदा तीनदा सुरू केला, तो सुरूच होईना. काम होतं, त्यांची चिडचिड व्हायला लागली. मग मी जरा अं, म्हटलं सिम्बॉलचं रेखांकन वगैरे केलं आणि मॅडम हार्डली सांगते, मी हात लावला आणि पीसी सुरू झाला. तो एक मला म्हणजे असं वाटलं ना की अरे काय जादू आहे की काय, ते खूप छान होतं माझ्यासाठी तो अनुभव. खरंच छान आहे. आणि मी अजून माझ्या आहे एक दोन जणांना सांगितले, जॉईन होणार आहेत ते बॅचला आता तुमच्या.
नक्कीच.
सांगितलेलं आहे मी त्यांना. खूप छान अनुभव आहे. म्हणजे अजूनही खूप जास्त अनुभव येणार आहे आता. मॅडम आणि ब्रह्मांड.
खूप जास्त. खूप छान, खूप छान छान अनुभव येणार आहे. अनुभव तर आपल्याला घ्यायचेच आहेत, आहे की नाही?
Yes, yes.
आता कुठंतरी आपण ट्रेनिंग पूर्ण केलं आहे. बघा, आपलं आहे ना प्रशिक्षण केंद्र आहे असं म्हणू आपण. ओके, आपलं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दिवस दिवसागणिक प्रत्येक दिवशी नवा अनुभव घ्यायचा आहे, नवा प्रॅक्टिकल करायचा आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आता आपण एकटे एकटे ऊर्जेचा उपयोग करायचा आहे.
बरोबर आहे. पण व्यक्तिमत्व विकास खूप होतो. हे जे तुम्ही कायम बोलता ना, ते खरंच जाणवतं आणि खरंच होतं आणि स्वतःमध्ये स्वतःला जाणवतं.
येस, आतमध्ये ती ऊर्जा जाणवते की मी करू शकते, मला हे करायचं. आणि केव्हा पाच वाजता सकाळ होते, केव्हा साडे अकरा बारा वाजता रात्र होते, असं वाटत नाही शेवटपर्यंत हे की ऊर्जावान आहे ना,
हम्म. खरंच. हो, खरंच आहे.
ऊर्जावान आहोत आम्ही. बस thank you म्हणायचं युनिव्हर्सला.
Thank you so much. Thank you universe.
जर दीड महिन्यामध्ये आपण एवढा अचीव करू शकतो तर लक्षात घ्या, जर आपण नियमित मेडिटेशन सोबत राहिलो तर आपलं आयुष्य काय असेल,
खरी गोष्ट आहे.
आहे ना?
नाही, प्रचंड ताकद आहे ह्या गोष्टीमध्ये.
खूप सुंदर. Thank you universe, thank you, thank you ब्रह्मांडीय ऊर्जा.
Thank you so much.
आत्मा नमस्ते.